नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो पाऊस पडलेला आहे, पाहू शकता तुम्ही, चिखल झालेला आहे. तर मित्रांनो बाजाराचा ॲड्रेस सांगतो. जिल्हा हिंगोली, तालुका वसमत, वसमत तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो हा. तर जवळपासच्या संपूर्ण खेड्यातले लोक या ठिकाणी शेळी विक्री खरेदी करण्यासाठी येतात. तर पाहू शकता परभणी ते वसमत हायवे रोडवर आहे. पाठीमागे हायवे रोड पाहू शकता तुम्ही. वसमत ते परभणी हायवे रोड आहे. हायवे रोडच्या बाजूला कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला बाजार भरतो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर पाहू शकता मित्रांनो बाजार भरलेला आहे. काल रात्री पाऊस पडल्यामुळे थोडं चिखल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो थोडं रात्री पाऊस पडल्यामुळे थोडं चिखल झालेला आहे. तर पाहू शकता तुम्ही या सुरुवातीला मित्रांनो या ठिकाणी बकरी असतात, पलीकडे साईडला शेळ्या पण असतात. तर पाहू शकता तुम्ही. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेळी बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, वसमत तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो हा. मंगळवारी बाजार भरतो हा. जवळपासचे संपूर्ण खेडेगावचे लोक या ठिकाणी हप्त्याला शेळी बाजार भरतात या ठिकाणी. मंगळवारी हा बाजार भरतो मित्रांनो.
काय काय भाई?
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये हिंगोलीचे व्यापारी आलेले आहेत. शेळ्या घेऊन बकरी घेऊन आलेले आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
9923 786 302.
हां, तुमच्या शेळी आणि बकरी पण भेटतात का?
हो ना.
काय रेंज आहे बकरीची?
बकऱ्याची 8,000, 9,000.
म्हणजे 8,000पासून तर म्हणजे क्वालिटीवर पैसा आहे.
हां, करा.
तर शेळी कितीपर्यंत भेटेल तुमच्यापाशी?
शेळी 10,000, 10, 9,000, 11,000.
10,000, 10,000पासून. म्हणजे गाभणी शेळी आहेत का दुधाची आहेत का खाली आहेत?
गाबण्या गाबण्या.
गाभणी आहेत का?
गाब.
तर पाहू शकता मित्रांनो नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्या पण आहेत आणि बकरी पण आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हिंगोलीचे व्यापारी आहेत. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. रात्री पाऊस पडल्यामुळे मित्रांनो खूप चिखल झालेला आहे. चिखल पाहू शकता तुम्ही. त्या ठिकाणी व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, कोणाला कुर्बानीसाठी बकरी पाहिजे असेल त्या आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये भेटून जातील तुम्हाला. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता. काय सांगली हो बकऱ्याची किंमत?
11,000 ना, 11,000 ना, 11,000.
11,000 ना का? फोन नंबर सांगता का तुमचा?
हा, 95 45 28 38 56.
फोन नंबर सांगता का? हां. तर मित्रांनो, कोणाला कुर्बानीसाठी बकरी पाहिजे असेल तर भेटून जाते. नंबर दिला आहे त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे.
लो जी 19।
11,000 रुपये किंमत सांगायला.
कैसी
बकऱ्याची क्वालिटी एक नंबर आहे.
गिर रहे भैया?
तीन बकरे कैसे विरोध करते
ये बकरे कितने पैसे खाती है? तीन, एक, ये दो, ये तीन, ये 11,000 से।
अरे 6 बज रहे 11 से कितने है ना अंदर। हाँ 6 बज रहे।
अच्छा लगे, दो पटा दान किए 11,000 से। पाँच छह बकरे, कौन से छह बकरे?
वजन है ना, पटा रही क्या वजन है ना।
एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच ही बकरे, पाँच ही छह।
ये बज रहा है, ये बज रहा है।
काय सांगली हो बकऱ्याची किंमत? 12.5 का? 12,500 किंमत सांगायला मित्रांनो बकऱ्याची. आणि पलीकडची काय सांगली काका? 12.5च का? बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी सगळे बकरेच आहेत.
अब मांगने को जाया, मैं लेने को जाया.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये बारकी पिल्ले पण कोणाला पाहिजे असेल तर भेटून जातील. केवढं घेतलं हो पिल्लू ते मेंढीचं?
पिलू 2400.
24 रुपयाला घेतला का? 24 रुपयाला घेतलेला मित्रांनो पिल्लू पाहू शकता तुम्ही.
मांदी समजा मांदी.
शेळ्याचे भेटून जातील आणि मेंढ्याचे पण भेटून जातील तुम्हाला पिल्ले. कोणाला पाहिजे असेल तर कधीतरी आपल्या वसमतच्या शेळी बाजारामध्ये भेट द्या.
नाही.
पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे. दादा, तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 75 99 01.
तुमच्यापाशी कोणते कोणते पिल्ले भेटतात? मेंढीची, शेळीची भेटतात का?
मेंढीचे, बकऱ्याचे.
ठीक आहे मित्रांनो, नंबर दिला त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. काय कोणत्या रेंजमध्ये भेटेल?
2500, 3000, 2200.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मेंढीच पिल्लू आहे.
मेंढा मेंढे कौन से?
मेंढा नाही.
हे कोणाला?
किती सर?
हलवा
सांगितलं 25.
है ना, इधर देखो ना,
वो दो भारी रख दिया.
तीन है ना, पर बात कैसे लेते सीधे सीधे तुम मांगो ना, ये मेरे को
ये तो क्या दाम ऐसा करते क्या? 10,500 है.
तुम्हाला एक ही बोलने का देने का 90 के लिए जान
फिर तो तुम्हारा
तुम रोज के हाँ उसको बरोबर तिला एकच बोलायचं म्हणजे जायचं म्हणजे 90 जायचे, 90 जायचे म्हणजे साडेघंटे सहा पाटी.
आओ जी, रोज के हम क्या
हा
अरे ये
सौ सौ नहीं लेने बस वाला मेरे को सुबह सुबह झूठ बात करता मैं.
मित्रांनो, समोर पाहू शकता बकऱ्याचा सौदा चालू आहे. कसा व्यवहार असतो बकऱ्याचा पाहू शकता तुम्ही समोर.
बाकी बकरी झाली की बारकी बारकी आहे.
नहीं तो नहीं होता, कोई जबरदस्ती नहीं है ऐसा बकरा बहुत आता फिर वैसी रहता हमारा.
नाही मन मोकळा बैरा खुला दिले तुम्हाला देणे के ना
क्यों रे संजय?
बारा
आओ जो
ज्यादा शर्ट 42 लेते क्या देखो तो कोणी पाहिजे. हाँ
पैसे मंगा रे पहिले,
नहीं ना,
पैसे मंगा तू.
3500-3600 से
पौने घंटे से दो जोड़ कर ले चल.
नहीं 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 पूरे नहीं.
बहुत जा रहे वैसे बकरे दो बकरों में लेने के मामा ये बहुत
उनको जन्नाजी बोला मैंने 42 देने के.
एक असा एक तसा आहे.
जा रहे, कैसा है मेरा क्या इनमें पैसे देने वाले नहीं, कुछ भी नहीं.
हाँ नहीं शेट नहीं पुरते नहीं, नहीं जोड़ कोर्स नहीं पुरते मुझे.
लेने के बकरे मामा
खिलाड़ी 7 बकरी 7
ये जोड़ा तो एक वो भी कर देंगे दोबारा, वो भी कर देंगे बोला.
नाही ना हायता मला दाखवायला येईल दाखवायचे आधी. बोला ना देने लेने के 42 ज्यादा नाही ना पुरते नाही, जोड करतो नाही पुरते.
देव जीत ये ना
मेरी भाव मेरी नाही बोलो मैंने ना. हा मामा तुम्हाला आणलेलं केवढं म्हणलं खरं सांगा.
तर मित्रांनो पाहू शकता समोर परभणीचे लंगोटी व्यापारी यांची गाडी आलेली आहे आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये. टॉप क्वालिटी शेळ्या घेऊन येतात मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. काल मित्रांनो पाऊस पडल्यामुळे थोडं चिखल झालेलं आहे, पाहू शकता संपूर्ण चिखल झालेला आहे. समोर दिसतात शेळ्या त्या मित्रांनो परभणीचे लंगोटी व्यापारी आहेत, टॉपचे व्यापारी आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटी शेळ्या घेऊन येतात आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये. संपूर्ण जवळपासच्या शेळी बाजारामध्ये शेळ्या घेऊन येतात. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. गावरान शेळी भेटून मित्रांनो आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये. समोर दिसतात ते मित्रांनो बाळू लंगोटे व्यापारी आहेत.
ही पण गाडी आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. यांच्यापाशी मित्रांनो टॉप क्वालिटी शेळ्या असतात. शेळ्या एक नंबर असतात मित्रांनो. कुठले व्यापारी आहेत हो भैया? परभणीचे. हे पण परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो.
येणार ही शेळी बघायला तिथं शेळ्या टाकतो नाही बी घरी चढतो नाही माझी.
शेळ्या पाहू शकता तुम्ही. शेळ्याच्या क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे.
कुठं ते बादमध्ये आला असं तिथं पाणी पाजायला आलं का घरातून काढताना बी बाहेर शेळ्या पळायला. इकडे इकडे
मित्रांनो समोर दिसते जाऊन ती परभणीचे लंगोटी व्यापारी यांची दावण आहे. गावरान शेळ्या ह्यात असतात मित्रांनो या दावणीला. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आता संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत. व्यापारी शेळ्याचे काय बाजार भाव आजचा वसमत शेळी बाजाराचा, तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता. तर काय सांगली किंमत?
10,000.
10,000 का? गाभण आहे, दुधाची आहे मित्रांनो. हिची काय सांगली?
23,000.
23,000 किंमत सांगायची मित्रांनो. शेळी पाहू शकता. गाभण आहे का?
हा का पण आहे आता येते एक महिना सव्वा महिना किती यायला?
किती महिन्याची गाभण आहे? 1.25 महिने घेते मित्रांनो अजून. हिची काय सांगली किंमत?
हे 22,000.
22,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8530 1411 07.
हां, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपल्या जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. व्यापारी आहेत मित्रांनो. तिनंच आणल्या का आज? तिनंच आणलेल्या आहेत शेळ्या मित्रांनो, पाहू शकता. थोडं कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
दादा तो बंड बांधले.
तर पाहू शकता का काय सांगली याची किंमत?
तिची सांगायला सांगायचे 25,000. हे दोन बकरी आहेत.
25,000 किंमत सांगायला मित्रांनो. दोन हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. 25,000 किंमत सांगायला तर कमी रमी होईल ना?
हो,
हिची काय सांगली
तिचे सांगायला 20 सांगायचे, ती द्यायची 18,000ला, ही द्यायची 20,000ला,
मित्रांनो? ही द्यायची 18,000ला. हिच्या खाली दोन पाटी आहेत, हिच्या खाली पण आहे.
दोन्ही द्यायचे 40,000ला. जाऊ दे.
एका खाली एक 40,000ला 200 आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
72 62 05 72 65.
मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळी पाहू शकता तुम्ही. या दोन्हीच्या खाली मित्रांनो दोन दोन पिल्ले आहेत.
येत का होय?
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गावरान शेळी आहेत.
हिला बकरी आहेत दोन्ही.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हो, किल्ल्यावाले घ्यायचा. कोणते बकरी आहेत? हे बकरी तिला, हिला दोन पाट आहेत.
मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, बाजाराचा ॲड्रेस वसमत तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. संपूर्ण जवळपासच्या खेडेगावाचे लोक मित्रांनो या ठिकाणी शेळी विक्री खरेदी करण्यासाठी येतात.
दाजी केले तर पैसे द्या, तुमच्या सोन्यासारखी घेऊन.
तालुक्याचा बाजार आहे. परभणी ते वसमत हाय रोडच्या
अहो तुम्हाला ना पिले पाहिजे देतो ना, शेण लावलेले तुम्हाला
उजव्या साईडला आहे मित्रांनो बाजार हा. कॅलनचा जवळ भरते मित्रांनो बाजार हा.
तुम्ही हा इमानदार खरं बोला काय बोल
ते नाही होणार दादा. दरवारी तर उभं राहते, तुम्ही गच्चीला धरून येतात ना, माय झाले तर कसं काय फसविलं असं म्हणायचे नाही का? हा, तुम्हाला पिल्ले पेले तर पैसे द्या, नाही तर नका देऊ. तुमच्या सोन्यासारखी घेऊन जा बाबा.
काय याची काय सांगली हो?
हिची सांगायला 17.5 सांगायला.
17,500 सांगायचं मित्रांनो. दोन पिल्ले आहेत का याच्या खाली?
हिला दोन बकरी आहेत.
दोन्ही बकरी आहेत मित्रांनो.
ही बी 16ला, ती पलीकडे एक शिरुळी 16.5ला.
ही पण 16,000ला म्हणाईल मित्रांनो. 16,500ला ही पण मित्रांनो. याच्या खाली एक पिलू आहे का?
तिला हा पाट आहे तिला.
पाट आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता, एक नंबर शेळ्या आहेत मित्रांनो. तिची काय सांगली?
आम्हाला दरवारी उभी राहते. गाबणीचे 13.5 म्हणायचे, 13,000ला द्यायची गाबणी होती.
13,000 द्यायची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा आता.
72 62 05 72 65 72 62 05 72 65.
या नंबर मित्रांनो तुम्ही या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. नंबर दिलेला आहे. काय सांगली किंमत तिची?
15.5.
15,500. गाभण आहे का? 15,500 किंमत सांगा मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
96 23 45 88 42.
या नंबर मित्रांनो कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, आता पाहू शकता आपण आता परभणीचे लंगोटी व्यापारी यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत. हे संपूर्ण दावण आहे मित्रांनो.
हे संपूर्ण दावण आहे मित्रांनो परभणीची व्यापारी यांची, बाळू लोंगटे यांची दावण आहे मित्रांनो. शेळ्या पाहू शकता, पिल्ले पण आहेत मित्रांनो. काका, फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
8698083267.
मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कोणाला शेळी पाहिजे असेल तर.
3000 देतो दादा, 3000 पहा या बाजार करून. बकरे पाठव बकरा. नाही जवळ मेंढ्या घ्यायला ना यार. मेंढ्या जिंकली का? झोपीत गेली का? चार ऐकली. व्हिडिओ करायला.
काय सांगली हो किंमत याची? काहीच नाही आणली, असं नाही आणल्या. काय म्हणली किंमत तिची? 18,000 किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. काका, हिची काय सांगली हो किंमत?
12.5.
12.5. याची मधलीची?
13.5.
13,500. याची कडेची? 21,000. तिन्ही पण गाभणी आहेत ना? तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. तर कधीतरी आपल्या वसमत शेळी बाजारामध्ये भेट द्या. मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता वसमतचा शेळी बाजार तुम्हाला पावसाळ्यामध्ये कसा भरलेला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. पाहू शकता समोर सगळं संपूर्ण चिखलच आहे.